संतोष देशमुख हत्याकांडातील 9वा आरोपी 3 महिन्यांपासून फरार आहे. मात्र आज सकाळी अचानक हा आरोपी नाशिकमध्ये एका व्यक्तीसोबत गाडीवर फिरताना दिसून येतोय. नागरिक त्याला ओळखतात आणि काही वेळात हा आरोपी त्याच्या साथीदारासोबत गायब होतो आणि त्यानंतर दिसतो ते फक्त CCTV कॅमेऱ्यात. मात्र खरंच हा व्यक्ती आरोपी कृष्णा आंधळे आहे का आणि असेल तर नाशिकमध्ये त्याचे कोणाशी लागेबंध आहेत, हेच आपण या बातमीच्या माध्यमातून बघणार आहोत. मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणानं राज्यातील वातावरण चांगलंच ढवळून निघालं आहे. संतोष देशमुख यांच्या निर्घृण हत्येचे फोटो समोर आल्यानंतर राज्यामध्ये संतापाची एकच लाट उसळली. संतोष देशमुख हत्या प्रकरणात पोलिसांनी आरोपपत्र दाखल केलं आहे, तर कृष्णा आंधळे हा फरार आहे. कृष्णा आंधळे हा संतोष देशमुख हत्याकांडातील 9वा आरोपी आहे. आता कृष्णा आंधळे हा नाशिकमध्ये असल्याच्या बातमीनं एकच खळबळ उडाली आहे. कृष्णा आंधळेचा घातपात झाल्याची भीती आणि संशय काही राजकीय नेत्यांनी व्यक्त केला होता. मात्र आज सकाळी फरार कृष्णा आंधळे नाशिकमध्ये बघितल्याचा दावा येथील स्थानिकांनी केलाय. नाशिकमधील गंगापूर रोड परिसरातील दत्त मंदिर चौकामध्ये कृष्णा आंधळेला बघितल्याचा काही लोकांनी दावा केला आहे. याची माहिती समजताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी या परिसरातील CCTV फुटेजवरून तपास सुरू केलाय. कृष्णा आंधळेसोबत असणारा साथीदार नक्की कोण याची देखील आता चर्चा सुरू झाली आहे. कारण कृष्णा आंधळेला हटकल्यानंतर या साथीदारानं त्याला बाईकवरून पोबारा केलाय. त्यावेळी कृष्णा आंधळेसोबत असलेला साथीदार हा स्थानिक असण्याची शक्यता आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणात नाशिक कनेक्शन समोर आलं होतं, त्यामुळे वाल्मिक कराडशी संबंधित कोणीतरी कृष्णाला मदत करत असल्याचा संशय आहे. या साथीदाराने कृष्णाची ओळख पटवल्यानंतर ज्याप्रमाणे बाईक पळवली त्यानुसार त्याला स्थानिक रस्त्यांची अधिक माहिती असण्याची शक्यता आहे. त्यामुळे कृष्णासोबत आता त्याच्या साथीदाराचा देखील शोध पोलिसांकडून सुरू झालाय. CCTV फुटेजमध्ये दिसणारा व्यक्ती हा खरंच आरोपी कृष्णा आंधळे होता का? जर संतोष देशमुख यांच्या हत्येतील आरोपी नाशिकमध्ये आढळला तर संतोष देशमुख यांच्या हत्येचे धागेदोरे नाशिकपर्यंत असतील की काय, अशी चर्चा आता सुरू झाली आहे. त्यामुळे आता पोलीस CCTVच्या आधारे कृष्णा आंधळे आहे की नाही याचा तपास करत आहेत आणि CCTV फुटेजच्या आधारे हाच जर कृष्णा आंधळे म्हणून आढळला तर संतोष देशमुख हत्याकांडामध्ये नाशिक जिल्हा चर्चेत आल्याशिवाय राहणार नाही.
सकाळी 9:30च्या दरम्यान जेव्हा घरून मी निघालो, आनंद हाईट तिथं मी राहतो, दर्शनाला दत्त मंदिरापाशी जेव्हा येतो मी किंवा सकाळी रोज येतो, संध्याकाळी सकाळी रोज गर्दी असती, ज्येष्ठ नागरिक पण लोक असतात. त्या फांद्याच्या तिथं दोघंजणं उभे होते आणि माझी नजर गेली तर कोण आहे काय आहे, कारण काय हल्ली जे काही प्रकार चालू आहे महाराष्ट्रात ते आपण रोज बघतोय. त्यांनी जेव्हा मास्क खाली केला लगेच ओळखलं का हा कृष्णा आंधळे. आणि कृष्णा आंधळे असताना लगेच 9:42 गंगापूर पोलीस स्टेशनला फोन केला आणि तो मखमलाबादच्या दिशेने निघून गेला. हे मी बघितलं. 10,000% तो कृष्णा आंधळेच होता आणि तो 100% नाशकात आहे हे मी.
बनकर साहेब, आपण त्यांच्या मदतीने आपण रस्त्यावरील जे CCTV footage आहेत ते त्यांना सोबत घेऊन CCTV footage check करतो. त्या ठिकाणी सुनियोजित गार्डन आहेत, त्या गार्डनच्या या ठिकाणावरील आपण CCTV footage बघितलं. 9:46 वाजता 9:36 9:36ला तो त्यांनी जी संशयित जी गाडी सांगितली त्या वर्णनाची आणि ते इसम त्या ठिकाणाहून जाताना दिसत आहेत. तर आमच्यासोबत गुन्हे शोध पथकाची क्राईम युनिटची पण टीम आहे ते आणि गंगापूर पोलीस स्टेशन. आता ह्याच गाडीचा जे साक्षीदारांनी सांगितलेले आहे वकील साहेबांनी, त्या गाडीचा आम्ही पुढे शोध घेत आहोत आणि त्या पद्धतीने आमचा तपास चालू आहे.
Newspolkholसाठी नासिर पठाण, नाशिक.